व्हायरल व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती शेतकरी राजाचे अनेक नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण त्यातीलच एक नवीन व्हिडिओ आलेला आहे. तो पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती ह्या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मोरघासाचे नियोजन. आणि सध्या पावसाचे दिवस चालू असल्याने शेतकऱ्याची बरीच तारांबळ व होत आहे आणि त्या पावसाची <clears throat> दिवसामध्ये शेतकरी राजाचे अतोनात नुकसान होत आहे आणि त्या नुकसानाला तोंड देण्यासाठी शेतकरी राजाने पावसाची उघडी बघताच मक्केचा मोरघास केलेला आहे. आणि हा मोरघास केल्यानंतर दीड महिन्यानंतर बॅग फोडली जाते आणि ती जनावरांना खाऊ दिली जाते. पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये शेतकरी राजाला शेतामध्ये जाऊन वैरण काढणे अशक्य होते मोठा पाऊस आल्यानंतर. पण तोच पाऊस आल्यानंतर हा बागेमधील मोरघास शेतकरी राजा आपल्या जनावरांना टाकू शकतो. ह्या नियोजनाबद्दल आपण सांगू शकता.